किल्लेधारूर नगरपरिषद निवडणूक 2025. नगरसेवक म्हणजे सेवक प्लस नेता प्लस प्रतिनिधी. मतदारांनी उमेदवारांकडून कर्तव्य जाणून घ्यावे. प्रभागाचा विकास आणि मूलभूत प्रश्न सोडवणे ही नगरसेवकाची प्राथमिक जबाबदारी. मतदानापूर्वी उमेदवारांची भूमिका स्पष्ट असणे आवश्यक. किल्लेधारूर नगरपरिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली असताना मतदारांना आपला योग्य लोकप्रतिनिधी निवडणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नगरसेवक हा केवळ राजकीय कार्यकर्ता नसून तो नागरिकांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी आहे, जो थेट शहराच्या प्रभागाचे नेतृत्व करतो आणि नगरपालिकेच्या निर्णय प्रक्रियेत नागरिकांचा आवाज मांडतो. या पार्श्वभूमीवर निवडून येणाऱ्या नगरसेवकाची भूमिका, कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या नेमक्या काय असतात हे मतदारांनी समजून घेणे गरजेचे आहे. नगरसेवकाची मुख्य कर्तव्य व जबाबदाऱ्या. नगरसेवकाचे काम हे केवळ कागदोपत्रांवर सह्या करणे किंवा मिरवणुका काढणे नाही, तर प्रभागातील नागरिकांचे जीवन सुकर करणे हे आहे. नागरिकांचे प्रश्न मांडणे, प्रभागातील पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरवस्था, साचलेले नाले, अस्वच्छता, दिवाबत्तीची समस्या आणि आरोग्य यांसारख्या मूलभूत तक्रारी नगरपालिकेसमोर प्रभावीपणे मांडणे ही नगरसेवकाची प्राथमिक जबाबदारी आहे. विकास कामांचे नियोजन व पाठपुरावा. नगरसेवक हा प्रभाग विकास निधीतून आवश्यक कामांची शिफारस करणारा, ती कामे वेळेत मंजूर करून घेणारा आणि ती पूर्ण होईपर्यंत त्याचा सातत्याने पाठपुरावा करणारा असावा लागतो. स्वच्छता आणि आरोग्य. प्रभागातील कचरा व्यवस्थापन योग्य प्रकारे होते का, घंटागाड्या नियमित येत आहेत का, कचरा वर्गीकरण होते का आणि प्रभावी आरोग्य सुविधा मिळत आहेत का, यावर नगरसेवकाचे बारीक लक्ष असणे अनिवार्य आहे. निर्णय आणि धोरणांमध्ये सहभाग. सर्वसाधारण सभा आणि समित्यांमध्ये सक्रिय सहभाग घेऊन शहराच्या धोरणांवर मतमांडणी, चर्चा करणे आणि विकासाच्या सूचना देणे हे त्याचे महत्त्वाचे कार्य आहे. सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण. नागरिकांसाठी असलेल्या उद्याने, शाळा, समाजमंदिर, पथदिवे, रस्ते यांची योग्य देखभाल आणि त्यांचे संरक्षण करणे हे नगरसेवकाचे कर्तव्य आहे. जनतेला आवश्यक गुण. नगरसेवकामध्ये केवळ राजकीय वशीलधारी असून चालत नाही. जनतेशी प्रभावी संवाद, तत्परता, प्रामाणिकपणा आणि संवेदनशील व सक्रिय नेतृत्व हे गुण त्याच्यामध्ये अपेक्षित आहेत. निधीच्या वापरात पारदर्शकता ठेवणे आणि लोकसहभाग वाढवणे हे चांगल्या नगरसेवकाचे लक्षण आहे. मतदारांना आवाहन. किल्लेधारूरच्या नागरिकांनी मतदान करताना हे लक्षात घ्यावे की नगरसेवक हा सेवक प्लस नेता प्लस प्रतिनिधी या तिहेरी भूमिकेत काम करणारा असतो. केवळ भावनेच्या भरात न जाता जो उमेदवार आपल्या प्रभागाचा संतुलित विकास साधेल, पाण्याचा प्रश्न सोडवेल आणि नागरिकांचे जीवनमान उंचावेल, त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देत त्यालाच मतदारांनी आपला प्रतिनिधी म्हणून निवडावे.